या आंब्याच्या सीझनमधली सगळ्यात परफेक्ट केकची रेसिपी आलेली आहे. ना मैदा, ना तेल, ना अवन, ना दही, फक्त 2 वाटी रवा, एक आंबा आणि साखर वापरून आपण हा परफेक्ट केक गॅसवर बनवणार आहोत. चला तर मग पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा मी इथं 2 वाटी रवा घेतलेला आहे. बारीक मोठा कोणताही रवा तुम्ही घेऊ शकता. रव्याला एक 2 मिनिटभर मिक्सर फिरवून घ्यायचं आहे. मी रवा भाजून घेतलेला नाही. रव्याचं एकदम पीठ बनत नाही, पण एकदम कोरस टेक्स्चर बनतं. तुम्ही जर रवा मोठा ठेवला तर जेव्हा आपण केक कट करतो तेव्हा त्याचे रव्याच्या केकचे नेहमी तुकडे गळतात असं बऱ्याच जणांचं म्हणणं असतं. त्यामुळे रवा या प्रकारे मिक्सरला वाटून घ्यायचा. एक मस्त गोड केशर आंबा मी इथं कापून घेतलेला आहे. त्यामध्ये मी 3 चमचे साखर घालून याला मिक्सर फिरवला आहे. हा आंब्याचा पल्प बरोबर 1 वाटी मी घेतलेला आहे. 2 वाटी रव्याला 1 वाटी आंब्याचा रस, त्यासोबतच फक्त अर्धी वाटी दूध मी घेतलं आहे आणि अर्ध्यातला अर्ध घातलं आहे, म्हणजे फक्त पाव वाटी. व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं. या प्रकारे तुमच्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. जर तुम्हाला थोडंसं घट्ट वाटलं तर तुम्ही थोडंसं अजून दूध घालू शकता. त्यानंतर मी घट्ट तूप घातलेलं आहे, 2 चमचे तूप कुठेही वितळून घेतलेलं नाही. जर तुम्हाला वितळवलेलं तूप घालायचं असेल, तेही गरम नाही, वितळवलेलं थंड तूप, तर तुम्ही 4 पोह्याचे चमचे इथं घालू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता रवा आपण कुठेही भाजून घेतलेला नाही, त्यामुळे या मिश्रणावर प्लेट ठेवून अर्धा तास किंवा कमीत कमी 20 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे रवा व्यवस्थित फुलून तयार होतो. त्यानंतर इथं मी केकचं भांडं घेतलं आहे. तुम्ही ज्या भांड्यामध्ये केक बनवता किंवा ढोकळा ते घेऊ शकता. कुकरला आपण जे वरण भाताचे डबे लावतो ते सुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये तूप लावून मी छान त्याला कोट करून घेतलं आहे आणि वरून गव्हाचं पीठ टाकून या प्रकारे कोटिंग करून घ्यायची. तुम्ही हवं तर तेलाच्या जागी वितळवलेलं तूपसुद्धा वापरू शकता. या प्रकारे छान असं जे भांडं तुमचं केकचं आहे ते कोट करून इथं तयार करून घ्यायचं. त्यानंतर आपण जो साईडला आपलं बॅटर बनवून ठेवलं होतं, अर्धा तास झालेला आहे, परफेक्ट फुलून रेडी झालेला आहे. यामध्ये मी घालत आहे 1 इनोची पुडी. इनो जर घालायचं नसेल तर फक्त 2 चमचे बेकिंग पावडर वापरायची. इनो ॲक्टिवेट करण्यासाठी मी इथं दूध घातलेलं आहे, 2 ते 3 थेंब. इनो व्यवस्थित ॲक्टिवेट झालं की मिक्स करायचं. इनो घातल्यानंतर जास्त मिक्स करायची गरज नाही, फक्त एक अर्ध्या मिनिटासाठी मिक्स करायचं. जे आपण केकचं भांडं तयार केलेलं आहे त्यामध्ये हे बॅटर घालायचं. व्यवस्थित तुम्ही बघू शकता. बऱ्याच जणांच्या मला कमेंट्स येतात की तुम्ही लिंबू फ्लेवरचं जर इनो वापरलं तर केकमध्ये वास येत नाही का? तर बिलकुल वास येत नाही, तुम्ही डायरेक्टली वापरू शकता. मस्त केक आपण टॅप करून घेतलेला आहे. ज्याही भांड्यात तुम्ही ढोकळा वगैरे किंवा नेहमी केक बनवता त्याला प्रीहीट करून घ्यायचं. त्यामध्ये हा मी केक ठेवलेला आहे. एकदम मीडियम ते लो गॅसवर, म्हणजे कमी गॅसवरच तुम्ही म्हणू शकता, 30 ते 40 मिनिटासाठी या केकला बेक करून घ्यायचं. परफेक्ट केक तुमचा बनवून तयार आहे. मी ते चाकू तुम्हाला मध्ये घालून दाखवते. पूर्ण व्यवस्थित चाकू बाहेर आलेला आहे. कुठेही केक हा बनवायला चुकत नाही. फक्त रवा, आंबा आणि साखर आपण वापरली आहे. तुम्ही बघू शकता केकच्या कडासुद्धा खूप व्यवस्थित सोडलेले आहेत. त्यानंतर कपडा ठेवून 15 मिनिटासाठी केकला थंड होऊ द्यायचं. तुम्ही जर असंच ठेवलं तर त्यामध्ये वरून केक कडक बनतो आणि मरून सॉफ्ट, त्यामुळे कपडा झाकून ठेवायचा. मी इथं पलटून घेतलेला आहे. तुम्ही टेक्स्चर बघू शकता, एकदम बाहेरच्या बेकरीतल्या केकसारखं खालून हा खमंग खुसखुशीत खरपूस शिजलेला आहे आणि साईडने सुद्धा तेवढाच मऊसूद बनलेला आहे. एकदम परफेक्ट हा केक बनतो. अगदी तुम्ही पहिल्यांदा केक बनवत असाल तरीही ह्या केकचं प्रमाण चुकत नाही. फक्त साखराचे जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आंब्याच्या गोडपणानुसार कमी जास्त करू शकता. माझा आंबा खूप गोड होता, त्यामुळे मी ते साखरेचं प्रमाण कमी घेतले. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही कट करून ठेवू शकता. बघू शकता तुम्ही किती परफेक्ट हा केक बनून तयार झालेला आहे. याच प्रकारे साध्या सोप्या पद्धतीनं हा आंब्याचा केक बनतो. यामध्ये मँगोचा फ्लेवरसुद्धा खूप छान लागतो. एकदा या प्रकारे तुम्ही केक ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता मध्ये सुद्धा किती छान फुगला आहे. मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा सकाळी स्नॅक्समध्ये देण्यासाठी परफेक्ट ऑप्शन आहे. फक्त रवा आणि आपण मँगोचा वापर केलेला आहे. रेसिपी माझ्या जर तुम्हाला आवडत असतील तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि अशाच नवनवीन छान छान व्हिडिओज आपल्या चॅनलवर पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Monika's corner Marathi.